मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओचं शीर्षक तुम्हाला अनेकांना आवडलं असेल कदाचित. आपण म्हटलं आहे की खरंच महाराष्ट्रातील विधानसभेमध्ये जाणाऱ्या या लोकप्रतिनिधीला किंवा राज्यातील विधान परिषदेमध्ये जाणाऱ्या लोकप्रतिनिधींना खरंच अधिवेशन काळामध्ये सभागृहात मोबाईलचं काही काम आहे का? काही काम आहे का? मंडळी, आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो, मग विद्यार्थ्यांना परीक्षा द्यायची असली किंवा शिक्षकांना वर्गात शिकवायचं असलं किंवा वैद्यकीय अधिकारी असतील आपल्या पेशामध्ये ऑपरेशन करतात किंवा त्यांच्या त्या महत्त्वाच्या कामात ते जेव्हा व्यस्त असतात किंवा ज्यांना त्या ठिकाणी चांगला निर्णय घ्यावा लागतो, सतत विवेक बुद्धी तिथे जागरूक ठेवून काम करावं लागते आणि कुणाच्या तरी जीवनामरणाचा प्रश्न असतो, याने अशासारख्या ज्या काही बाबी असतात त्या ठिकाणी आपल्या जवळचं हा मोबाईल नावाची वस्तू कधी दूर ठेवल्या जाते, बाजूला ठेवल्या जाते आणि त्या कामामध्ये संपूर्ण लक्ष ओतल्या जाते आणि सांगितले जाते की आता आपण खरंच जे काही आता समोर आहे त्याच्याशी आपण एकरूप झालेलो आहोत. महाराष्ट्र विधानसभेच्या अधिवेशनामध्ये काल परवा कृषी मंत्री कोणीतरी हे मोबाईलवर काहीतरी पाहत आहेत असं दिसलं आणि त्यातल्या त्यात तो पैशाशी संबंधित असलेला गेम पाहत आहेत, रमी, जो की पोलिसांच्या दृष्टीनं अत्यंत घातक आहे. कारण रमी खेळताना जर कोणाला पकडलं त्याच्यावर जुगार कायद्यानुसार गुन्हा दाखल होते आणि त्याला प्रसंगी जेलमध्ये सुद्धा जावं लागते. तर अशाच पद्धतीचा जुगार, जंगली रमी हा राज्यभर सुरू आहे आणि तो काल राज्यातल्या कृषी मंत्र्यांनी सुद्धा आपल्या मोबाईलवर खेळताना राज्यातील जनतेने पाहिलेला आहे. मंडळी, अलीकडे काय झालं काय माहीत की तुम्हाला सुद्धा तुमचे मोबाईल सुरक्षित आहेत की नाही, किंवा तुम्ही जो तुमचा मोबाईल बघता तेव्हा तुमच्या पाठीमागं कोणी आहे की तुमच्या शर्टच्या गुंडीला कोणीतरी काहीतरी स्पाय मोबाईल लावून दिलेला आहे, लावून ठेवलेला आहे की जो बिलकुल असा दिसू शकत नाही किंवा अत्यंत सूक्ष्म असतो आणि त्यानंतर ती व्यक्ती काही तासानंतर तुमच्याजवळ तो बरोबर स्पाय मोबाईल काढून घेत असेल आणि दिवसभर तुम्ही ज्या काही हालचाली केल्या दिवसभर जे तुम्ही खाल्लं पिल्लं, दिवसभर जे तुम्ही इथं तिथं कुठे गेले साल किंवा दिवसभर जे काय तुम्ही वर्तन केलं, हे संपूर्णच्या संपूर्ण त्या स्पाय मोबाईलला येऊन जाते, स्पाय कॅमेऱ्यात. अनेक कॅमेरे आजकाल निघलेले आहेत, फोन कॅमेरे, पेन कॅमेरे, दिवाला लागणारे कॅमेरे, तुमच्या खुर्चीला लावणारे कॅमेरे, गाडीत अटकून ठेवणारे कॅमेरे, गाडीला लावणारे कॅमेरे. आणि त्यामुळे नेमकं त्या व्यक्तीबद्दल ते काढून मग त्याला कसं आपल्याला बदनाम करता येईल, गुंतवता येईल, किंवा त्याहीपेक्षा तो व्यक्ती दिवसभर वर आहे कसा आणि आत आहे कसा, त्याचं आतलं आणि बाहेरचं वर्तन सुद्धा या निमित्तानं आपण समाजामध्ये मांडू शकतो, दाखवू शकतो. मध्यंतरी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात किंवा देशाच्याही संसदेमध्ये असे काही एक दोन आमदार आणि खासदार यांची चर्चा झाली आहे की जे सभागृहामध्ये पॉर्न व्हिडिओ पाहतात, पॉर्न सेक्सी व्हिडिओज, की आपला प्रश्न विचारणं झाला संपला किंवा आपल्याशी संबंधित काही चर्चा नाही, पण सभागृहात बसावं लागते, बाहेर उठून जाता येत नाही, जबाबदारी आहे. तर मग अशा वेळी इतरांच्या कुठल्याही समस्या चर्चेकडे साफ दुर्लक्ष करायचं, काही घेणं देणं नाही. आणि त्यावेळेस खिशातला मोबाईल काढायचं आणि आपल्याला जे बघायचं पाहायचं आहे ते बघायचं पाहायचं किंवा चॅटिंग करायची. आणि तिथून सुद्धा फक्त शरीरानं त्या सभागृहात असायचं आणि मनानं संपूर्णतः बाहेर असायचं. असे कित्येक लोक प्रतिनिधी आहेत मंडळी. त्यातले काही हाती लागतात बिचारे आजच्या कृषी मंत्र्यासारखे, त्यांच्या मागं तर काही ससेमिरा लागलेलं आहे असं दिसतंय. पण तरी माझं हे मत आहे मंडळी, किंवा मी विधानसभेच्या दोघांनाही, परिषदेच्या आणि विधानसभेच्या अध्यक्षांना असं विचारतो, ॲडव्होकेट rahul narveker हे विधानसभेचे अध्यक्ष आहेत आणि ram Shinde हे विधान परिषद सभापती आहेत. शिंदे आणि नार्वेकरांना मला विचारावं वाटतंय मंडळी की तुम्ही आता पुढच्या अधिवेशनामध्ये या 288 आमदारांना साठी एक शिस्त लावून दिलेली पाहिजे की जे शिस्त खालच्या लोकांमध्ये आहे, शाळकरी विद्यार्थ्यांमध्ये आहे, प्राध्यापकांमध्ये आहे, काम करणाऱ्या मजुरांमध्ये आहे, विविध संघटने संस्थेमध्ये काम करणाऱ्या मजुरांना आपला मोबाईल दिवसभर कामाच्या कालावधीत बाहेर ठेवावा लागतो.
त्यांना मोबाईलवर बोलता येत नाही किंवा बोलायचं असेल तर तेथे पुन्हा तिथून काही वेळ काढून बाहेर येऊन मग बोलावं लागते. तर अशा पद्धतीचं खऱ्या अर्थानं 288 आमचे जे महाराष्ट्रातील करोडो लोकांचे प्रतिनिधी आहेत, हे आम्ही निवडून तिथं पाठवल्यानंतर तिथं जर हे अशा पद्धतीचं त्या मोबाईलमधली जंगली रमी असेल, काही पोर्न व्हिडिओ असतील किंवा काही असे सेक्सी पोजेस असतील किंवा काही दुसरंच काही असेल किंवा चॅटिंग तिथून काहीतरी चालू असेल, म्हणजे कॉपी करत असतील की मागून एखादा कोण सांगते की साहेब हा प्रश्न विचारा, तो प्रश्न विचारा, म्हणजे बुद्धिहीन आमदार बसले आहेत काय विधानसभेत की नाही तुम्हाला काही माहीत नाही, आम्ही इथून चॅटिंग करून पाठवतो, तुम्ही मोबाईलवर पहा आणि त्यातून तुम्हाला काय बोलायचं, काय विचारायचं, कोणाला शिवी कशी द्यायची, इथून पासून जर असं चॅटिंग होत असेल, कॉपी होत असेल, तर एवढे नालायक लोकप्रतिनिधी जर त्याच्यामध्ये असतील की ज्यांची खरंच लायकी नाही, तर त्या सर्वांचे मोबाईल हे प्रवेशद्वारावर आता आपल्याला ठेवून घ्यावं लागतील, अशी माझी या व्हिडिओच्या द्वारा ram Shinde आणि rahul narveker यांना विनंती आहे. कारण आता बरेचसे नियम आमदारांना लागू करावे लागतील की त्यांच्यासोबत फक्त त्यांचा स्वीय सहाय्यक म्हणजे खाजगी एकच, त्याच्यासोबत बाजार बुनगे नाही. कारण असे बाजार बुनगे आणून आणता आणता विधानसभेला बाजाराचं रूप आलं आणि त्या बाजारातले हल्ले हाणामाऱ्या ह्या महाराष्ट्र आणि देशाने पाहिलेल्या आहेत. त्यामुळे प्रचंड शिस्त लावण्याची गरज आहे. मला आठवते 20 वर्षा अगोदर जेव्हा मी विधानसभेमध्ये आमच्या एका मित्र आमदारासाठी सोबत गेलो होतो, तेव्हा आम्हाला पास मिळाल्यानंतर गॅलरीमध्ये जेव्हा बसायला मिळालं तेव्हा गॅलरीमध्ये जाताना सुद्धा आमचे पेन वगैरे, पत्रकार आहे म्हणून पेन नेता आला नाही, तर इतरांना पेन सुद्धा नेता आला नाही. सर्व डिटेक्ट केल्यानंतर तिथं जेव्हा खुर्चीवर आम्ही बसलो तेव्हा जास्त वाकून जरी असं खाली पाहिलं तरी मार्शल आम्हाला सांगायचे किंवा ते पोलीस सांगायची सरळ राहा. एवढी शिस्त 20 वर्षापूर्वी होती. आता तर गॅलरीमध्ये सर्व कोण आहेत तुम्हाला माहीत आहे. आमदार खासदारांचे पाळलेले अल्सेशियन तडीपार, आमदार निवास तडीपारांचं वास्तव्य झालेलं आहे. खऱ्या म्हणतात की आमदारांसाठी जे काही आपल्या मतदारसंघामध्ये त्यांनी सांगितलं ते काम करतात, जे शूटर आहेत आमदारांचे हे आमदार निवासामध्ये खऱ्या अर्थानं तिथं राहायला परिस्थिती दिसतात. तर ते शूटर आता गॅलरीमध्ये सुद्धा यायला लागले, ते शूटर विधानसभेच्या दालनात सुद्धा यायला लागले. त्या शूटरचा उपयोग विधानसभेच्या आमदारांनी सांगितले की आज हा माझ्यावर असा असा चिडला, असा त्याने माझ्याकडे अशी वक्र नजर पाहिली, तर त्याचा आता गेम करायचा आहे, तर त्याचा गेम करण्यासाठी म्हणून आणून ठेवलेले शूटर आहेत.
त्यामुळे प्रचंड शिस्त लावताना ही एक शिस्त खऱ्या अर्थानं जर विधानसभेच्या आणि विधान परिषदेच्या आमदारांना जर लावल्या गेली, दिवसभर इतरत्र कार्यकाळात तुम्ही मोबाईल बघू शकता, पण अधिवेशन काळात ज्यावेळेस तुम्ही सभागृहात जाता त्यावेळेस या सर्वांचे मोबाईल समोरच दरवाजावर त्यांनी ठेवून दिले पाहिजे आणि त्यांना चेक करून आतमध्ये पाठवावं पाहिजे की यांच्याकडे खरंच मोबाईल नाही, असं मला वाटते. म्हणजे तुम्हाला काय वाटते? मी आपलं माझं मत व्यक्त केलं, तुम्ही सुद्धा यावर आपलं मत व्यक्त करा. खरंच विधानसभेमध्ये या सर्व गोष्टीची बाबीची गरज आहे आणि आपण निवडून दिलेले लोकप्रतिनिधी तिथं अशा पद्धतीनं जर रमी पाहत असतील तर तो त्यांचा अपमान तर आहेच आणि त्याहीपेक्षा सर्वात मोठा अपमान आमचा आहे, माझा आहे, तुमचा आहे. कारण आम्हाला लोक असं त्या भागात म्हणजे असा तुम्ही लोकप्रतिनिधी पाठवला. मी तर ज्या मतदारसंघामध्ये आहे त्या मतदारसंघाच्या आमदारांना स्वतः जाऊन सांगणार आहे की तुम्ही पुढच्या अधिवेशनात तुमचा मोबाईल संपूर्णतः बाहेर असू द्या, तो वाजू द्या, तुमच्या स्वीय सहाय्यकाकडे बाजूला द्या, त्याच्याशी काही कोणाला ज्याला कोणाला फोन करायचं ते बोलतील, त्या दरम्यान तो मोबाईल तुमच्याकडे नसावा अशी विनंती करणार आहे. ठीक आहे, तुम्हाला काय वाटते कळवा. आणि ज्यांनी खरंच अजून आपलं Sakshidar news YouTube channel subscribe केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. आता इथं थांबतोच, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.